नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 12वी बोर्ड परीक्षा 2025 या बोर्ड परीक्षेच्या तयारीच्या संदर्भात आपण व्हिडिओ अपलोड करत आहोत आणि यामध्ये वेगवेगळ्या विषयांची आपण चर्चा करतो. यामध्ये आज आपण पुन्हा एकदा अर्थशास्त्र विषयात पास होण्यासाठी कोणत्या प्रकरणांचा, कोणत्या प्रश्नांचा आणि कशा प्रकारचा अभ्यास करणं गरजेचं आहे याविषयीचे विचार करूयात. यापूर्वी देखील आपण प्रश्न 6 ते प्रश्न 2पर्यंत सर्व प्रश्नांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आज प्रश्न क्रमांक 1 जो ऑब्जेक्टिव्ह किंवा वस्तुनिष्ठ प्रश्नांचा प्रश्न असतो त्यावरती थोडंसं फोकस करूयात, कारण इंटरनल आपले जे 20 मार्काची परीक्षा होणार आहे अंतर्गत मूल्यमापनाची, तिथं 20 मार्क आणि बोर्डाच्या परीक्षेत पुन्हा 80 मार्काच्या प्रश्नपत्रिकेत 20 मार्क हे ऑब्जेक्टिव्हचे आहेत. टोटल जर आपण 100 मार्कामधले बोर्डाच्या ऑब्जेक्टिव्हचा विचार केला तर ते 40 गुणांचे होतात. म्हणजे तुम्ही जर प्रकरण 1 ते प्रकरण 10पर्यंतचे सगळ्या ऑब्जेक्टिव्हचा व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्ही बोर्ड परीक्षात सहज पास होऊ शकाल, कारण 40 मार्क तुमचे ऑब्जेक्टिव्हद्वारे तयार होत आहेत. तर त्यामुळे ह्या ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास करणं तो देखील आपल्याला महत्त्वाचा पार्ट असणार आहे. यापूर्वी ज्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्यामध्ये आलेल्या वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास आपण एकदा करूयात आणि त्याच्या आधारे समजून घेऊयात की हे ऑब्जेक्टिव्हचा प्रश्न अभ्यास करणं सोपं असू शकतं की अवघड. तर पहा, यामध्ये आपण सुरुवातीला एक प्रश्नपत्रिका आहे, त्यामधील प्रश्न घेतलेला आहे वस्तुनिष्ठ प्रश्नांमधला सहसंबंध पूर्ण करा. तर सहसंबंधाचे प्रश्न आत्तापर्यंत किती बोर्ड परीक्षांमध्ये आले, कोणकोणते प्रश्न आले या विषयाचाही विचार आपल्याला करायचा आहे, जेणेकरून वस्तुनिष्ठ प्रश्नांमधला सहसंबंधांचा अभ्यास आपला आज या ठिकाणी कंप्लीट होईल. सहसंबंध हा प्रश्न असा आहे की तो रिपीटेडली विचारला गेलेला आहे, पुन्हा पुन्हा परीक्षेला हा प्रश्न विचारला गेला. त्यामुळं आपल्याला यावर्षी देखील 2025मध्ये जेव्हा बोर्ड परीक्षा जायची तेव्हा सहसंबंधांचा प्रश्न अभ्यासून जाणं गरजेचं असणार आहे, कारण तुम्हाला दिसेलच किती वेळा प्रश्नपत्रिकेत हा प्रश्न येऊन गेला. तर यामध्ये पहा, सूक्ष्म अर्थशास्त्र झाड तर स्थूल अर्थशास्त्राचा संबंध कशाशी येईल, असे संबंध आपल्याला ओळखायचे असतात. तर इथं आपण प्रकरणं पाहूयात कोणती आहेत आणि त्यामधले प्रश्न पाहूयात. इथं सूक्ष्म लक्ष्य अर्थशास्त्र म्हणजे प्रकरण 1 मधील प्रश्न आला होता. प्रश्न दुसरा आहे जो ग्राहक, एक ग्राहक वैयक्तिक मागणी, अनेक ग्राहक, तर हा मागणीच्या प्रकरणावरती असलेला प्रकरण 3 अ मधला प्रश्न आहे. तिसरा प्रश्न खाली उतरणारा वक्र आणि पुरवठा वक्र दिला तर प्रकरण 4 पुरवठा वक्रामधला हा प्रश्न आहे.
चौथा प्रश्न पाहिला तर किंमत निर्देशांक भाववाढ हा किंमत निर्देशांकाच्या प्रकरणातला प्रश्न आहे, प्रकरण क्रमांक 6. त्यानंतर आहे मध्यवर्ती बँक, भारतीय स्टेट बँक, व्यापारी बँक हा प्रश्न आहे. नाणे बाजार आणि भांडवल बाजार प्रकरण क्रमांक 9 वरती. अशा प्रकारे आपण जर सुरुवातीची एक प्रश्नपत्रिका समोर घेतली तर इथं प्रकरण 1, प्रकरण 3, प्रकरण 4, प्रकरण 6 आणि प्रकरण 9 अशा प्रकरणांवरती प्रश्न विचारलेले दिसत आहेत. यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका आहे ज्यामध्ये हा प्रश्न विचारला गेला होता, सहसंबंध पूर्ण करा. यामध्ये पहा पुन्हा सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे प्रकरण 1 मधला प्रश्न दिसतोय. प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी प्रकरण 3 अ, जो आत्ता यापूर्वीच्या प्रश्नपत्रिकेतही सेम त्या प्रकरणांवरती प्रश्न होते, पुन्हा त्याच प्रकरणांवरती प्रश्न दिसत आहे. तिसरा प्रश्न आहे संपूर्ण लवचिक मागणी प्रकरण 3 अ वरती प्रश्न आहे आणि प्रकरण 3 ब वरती पण प्रश्न आहे. या ठिकाणी प्रकरण चेंज झालं आहे. प्रश्न चौथ्यात देखील उत्पादन पद्धत, मालसाठा पद्धत म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न ह्या प्रकरणावरती प्रश्न आला प्रकरण 7 वरती, हेही प्रकरण नवीन दिसतंय. आणि पाचवं आहे वैयक्तिक उत्पन्न कर, वैयक्तिक करांचा प्रश्न आहे म्हणजे प्रकरण क्रमांक 8 सार्वजनिक वित्त व्यवहार. हे तीन प्रकरणं बदलली पण दोन प्रकरणं मात्र सेम तेच होती, त्या प्रकरणातले हे प्रश्न विचारले गेले. नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका विचारात घेऊयात. पुन्हा प्रकरण 1 सूक्ष्म अर्थशास्त्र सेम प्रश्न, फक्त प्रश्नातली रिकामी जागा चेंज केलेली आहे. त्यानंतर सामान्य वस्तूंची किंमत व मागणी, व्यस्त संबंध, गिफेन वस्तू म्हणजे प्रकरण तेच आहे, पुन्हा दोन्ही प्रश्न सेम त्याच प्रकरणातले, प्रकरण 1 आणि प्रकरण 3 अ. त्यानंतर तिसरा प्रश्न मात्र बदलला आहे, बाजारांच्या प्रकरणावरती विचारलेला प्रश्न आहे पूर्ण स्पर्धा मक्तेदारीवर. त्यानंतर एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती, पुरवठ्याचं प्रकरण हे यापूर्वीच्या प्रकरणात प्रश्नपत्रिकेत पुरवठ्याचा प्रश्न होता, इथंही पुरवठ्याचा आहे. उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत, घटक पद्धत, राष्ट्रीय उत्पन्न सेम प्रकरण 2 ह्या ठिकाणी दिसतात. एक आधीच्या प्रश्नपत्रिकेतले, एक सेकंड नंबरला पाहिलेल्या प्रश्नपत्रिकेतले रिपिटेशन आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आणि प्रश्न तर मुळात बरेचसे सेम पण ह्या ठिकाणी पाहायला मिळते. नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका आहे, यामध्ये पेन आणि शाई, पर्यायी वस्तू, पूरक वस्तू म्हणजे मागणीचं प्रकरण, प्रकरण तेच आहे पहा मित्रांनो.
सूक्ष्म अर्थशास्त्र झाड सेम क्वेश्चन 3 वेळा रिपीट आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. पहा, प्रकरण तेच आहे, प्रकरण 1, प्रकरण 3 कंपल्सरी दोघांवरती प्रश्न विचारले गेले सगळ्या प्रश्नपत्रिकेत. त्यानंतर मूळ वर्ष किंमत, किंमत निर्देशांक पुन्हा रिपीट झालं प्रकरण. मागणी वक्र, पुरवठा वक्र, पुरवठ्याचं प्रकरण आहे, हाही प्रश्न जसंच तसा रिपीट झालेला आहे. त्यानंतर तात्विक अडचणी, राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण आहे, 3 वेळा राष्ट्रीय उत्पन्नाचा प्रश्न या ठिकाणी आलेला दिसतोय. प्रश्नामधले काही प्रश्न तर रिपीटच होत आहेत जसेच्या तसे, आणि दुसरं म्हणजे प्रकरणही रिपीट होत आहे. पुन्हा एकदा सार्वजनिक सर्वसाधारण समतोल स्थूल अर्थशास्त्र प्रकरण 1 वरचा प्रश्न आहे. उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत ही यापूर्वीच्या प्रश्नपत्रिकेत होती, आत्ताही सेम प्रश्न आहे, सेम प्रश्न आहे राष्ट्रीय उत्पन्नातल्या प्रकरणात. त्यानंतर रोप उपयोगिता, फर्निचर हे प्रकरण मात्र नव्याने या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. संपूर्ण लवचिक मागणी पूर्वीही प्रश्न होता, आत्ताही आहे. पुरवठ्यातील बदल, पुरवठ्याचं प्रकरण आहे. म्हणजे त्या प्रकरणांमधल्या बऱ्याच प्रकरणांचं रिपिटेशन ह्या ठिकाणी आपल्याला दिसून आलं. नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका पाहूयात. मित्रांनो पहा, किती प्रश्नपत्रिका आपण पाहिल्या आत्तापर्यंत झालेल्या, जवळपास एखादं वर्ष सोडलं तर सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये सहसंबंधाचा प्रश्न विचारला गेला. आपण जर हे व्यवस्थित चेक केलं नाही तर आपल्याला वस्तुनिष्ठ प्रश्न जे आहेत ते 8 प्रकारचे आहेत आणि 8च्या 8 प्रकारचे सगळे प्रश्न पाठ करत बसावे लागेल. इथं आपल्या लक्षात येते की सहसंबंधाचा प्रश्न बोर्डाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. एखाद्या वर्षी तो विचारला गेला नाही, ज्या वर्षी फारच चेंजेस प्रश्नपत्रिकेत होते, त्यानंतर मात्र कंपल्सरी हे प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणत्या प्रश्नाचा अभ्यास करायचा हे देखील ह्या ठिकाणी समजतं आणि कोणत्या प्रकरणातला अभ्यास करायचा हे देखील आपण प्रश्न पाहिल्यावर समजतं. इथं पहा, पहिलं प्रकरण या ठिकाणी ह्या वर्षी विचारलं गेलं नाही, म्हणजे ही पहिली प्रश्नपत्रिका आहे की ज्याच्यामध्ये पहिलं प्रकरण आलं आहे, अदरवाईज कंटिन्यू येत होतं. आणि मुळात त्यामध्ये प्रश्न एक फार कमी असतील, कारण प्रश्न तोच रिपीट रिपीट होत होता, तो आता किती वेळा रिपीट होईल म्हणून तो प्रश्न ह्या ठिकाणी दिसत नाही, प्रकरणच चेंज करावं लागलं. त्यानंतर पहा, नाणे बाजार, भांडवल बाजार नवं प्रकरण विचारलं गेलं आहे. टेबल खुर्ची रूपोपयोगिता, यापूर्वी उपयोगितेच्या प्रकरणावरती प्रश्न होता, यावर्षी उपयोगितेच्या प्रकरणावरती प्रश्न आहे. नाणे बाजारावरती होता, पुन्हा नाणे बाजारावरती प्रश्न आहे. प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी, मागणीचं प्रकरण 3 अ मध्ये त्याच्यावरती प्रश्न आहे. तात्विक अडचणी, व्यावहारिक अडचणी, राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण आहे, सेम प्रश्न आहे. सरकारी खर्च, सरकारी प्राप्ती, तुटीचे अंदाजपत्रक हा प्रश्न आहे सार्वजनिक वित्त व्यवहारांचा. तर यावरती देखील प्रश्न या ठिकाणी आलेला दिसतोय. तर एकंदरीत काही प्रकरणं महत्त्वाची आहेत, यावरून आपल्या लक्षात आलं असेलच. अशा प्रकारे आपल्याला बोर्ड परीक्षेसाठी सहसंबंधांच्या प्रकरणं आणि प्रश्न विचारात घेणं गरजेचं आहे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. सर्व प्रकरणातले सहसंबंध करायला हरकत नाही, पण त्यामध्येही प्रामुख्याने प्रकरण 1, प्रकरण 3 अ, उपयोगितेचंही प्रकरण आहे, सोपं आहे, तेही पाहून घ्या. त्याच्यावर 2 वर्ष प्रश्न विचारला गेला. पुरवठ्याचं प्रकरण, त्याच्यावर प्रश्न येतो आहे. बाजारांचे प्रकार आहे, ते एक टाईम त्याच्यावरती क्वेश्चन होता, पण तो इझी सोडवता येईल असे प्रश्न आहेत. किंमत निर्देशांक, राष्ट्रीय उत्पन्न, नाणे बाजार ही प्रकरणं यामध्ये महत्त्वाची आहेत. तर त्यामधले प्रश्न करून घ्या. हे प्रश्न जे समोर दिसत आहेत तेही प्रश्न तुम्ही विचारात घेऊन त्याचा अभ्यास करून ठेवला तरी रिपिटेशनलीही प्रश्न विचारले जातात, पुन्हा पुन्हा तेच तेच. तर त्याच्यातूनही एखाद दोन प्रश्न रिपीट झाले तर तुमचे ते 1-2 गुण ह्या ठिकाणी सहज तुम्हाला मिळू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला सहसंबंधांचा अभ्यास करावा लागेल. मित्रांनो, 4 प्रश्न या ठिकाणी प्रश्न पहिल्यात विचारले जातात, त्याच्यातला एक महत्त्वाचा प्रश्न सहसंबंधाचा आहे, तो आज आपण या ठिकाणी पाहिला. यानंतर अजून कुठले प्रश्न आहे की ते रिपीट विचारले गेले आत्तापर्यंत खूप वेळा आणि त्याच्यातले कोणते प्रश्न मग इम्पॉर्टंट वाटत आहेत, तर त्यावरतीही आपण विचार करूयात, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाची एक दिशा मिळते आणि ते प्रश्न, ते घटक सुरुवातीला अभ्यासायचे, ते अभ्यासून झाल्यावरती मग इतर राहिलेल्या घटकांचा अभ्यास करायचा. ही एक स्ट्रॅटेजी अभ्यासाची आहे. तुम्ही अभ्यासाला घेत आहेत, पुस्तक घेत असेल किंवा काही तुमच्याकडे असेल साधनं ते घेत असाल, पण त्याच्यातलं नेमकं काय अभ्यासायचे हे तुम्हाला कळणार नाही आणि आता वर्षभर जर अभ्यास केला नसेल तर तेही तुमच्या लक्षात येणार नाही. त्यासाठीच आपण ह्या पद्धतीने या विषयावरती भर देतो आहे, कारण जवळपास सर्व शाखांमध्ये इकॉनॉमिक्स हा विषय ज्या विद्यार्थ्यांना आहे त्यामधले 60-70% लोक विद्यार्थ्यांना हा विषय हार्ड जातोच. बाकीचे विषय स्कोरिंग होतात, मार्क चांगले मिळतात, पण इकॉनॉमिक्समध्ये मात्र मार्क मिळत नाही. त्याचं रिझन पण तसंच आहे की तुम्ही प्रॉपर त्याचा एक सिस्टमॅटिक अभ्यास करत नाही.
आणि अभ्यास करत नाही आणि वर्षभर त्याच्याकडे लक्षही तुम्ही देत नाही. अचानक परीक्षेला तुम्ही अभ्यास करून जायचं म्हटलं तर खूप कन्सेप्ट आहेत, खूप वेगवेगळे शब्द आहेत, हे तुमचे एक दिवसात येणारा भाग नाही आहे. तुम्हाला त्यासाठी वर्षभर काम करावं लागेल, तेव्हा कुठंतरी तुम्हाला तो विषय, ते संकल्पना, ते घटक समजतील. अचानक तुम्ही अभ्यासाला घेऊन हा विषय तुम्ही घरच्या घरी बसून वाचून समजून घेऊ शकत नाहीत. त्यासाठी मग काहीतरी टेक्निक वापरायला लागतात. अशा पद्धतीच्या टेक्निक तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत, दिल्या जात आहेत. आपल्याकडं इंग्रजीच्याही मी काही पास होण्यासाठी सोप्या पद्धतीने तुम्हाला कळेल अशा भाषेमध्ये इंग्रजीच्या टेक्निक दिल्यात, मराठीच्या टेक्निक दिल्यात, इकॉनॉमिक्सच्या टेक्निक दिल्यात. इव्हन बाकीच्या विषयांमध्येही इम्पॉर्टंट कोणते प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत त्याचाही अभ्यास आपण करतो आहे. तेही प्रश्न तुम्हाला परीक्षेपर्यंत, परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत दिले जातात. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा, जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला त्याची माहिती मिळेल. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.